निफाड तालुक्यातील वनसगाव ब्राह्मणगाव परिसरात घडलेल्या एका दुर्दैवी अपघातात 22 वर्षीय तरुण बारुक चंद्रशेखर शिंदे यांचा मृत्यू झाला. हा अपघात 4 एप्रिल रोजी रात्री 11:30च्या सुमारास घडला. अज्ञात वाहनाने दिलेल्या जोरदार धडकेमुळे ते गंभीर जखमी झाले होते. बारुक शिंदे हे नेवासा येथील मूळ रहिवासी असून अलीकडे काही काळासाठी वनसगाव ब्राह्मणगाव येथे वास्तव्याला होते. अपघातानंतर त्यांना प्रथम कोपरगाव येथील सरकारी रुग्णालयात, त्यानंतर शिर्डीतील साईनाथ हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आले. परंतु प्रकृती अत्यवस्थ असल्याने त्यांना पुढे घाटी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर येथे दाखल करण्यात आले. MICU वॉर्डमध्ये उपचार सुरू असताना त्यांचा त्याच रात्री 11:30 वाजता मृत्यू झाला. वैद्यकीय यंत्रणा प्रयत्नशील असतानाही बारुकचा जीव वाचवता आला नाही. या प्रकरणी बोपगाव पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली असून अपघात करणाऱ्या अज्ञात वाहनाचा शोध सुरू आहे. अधिक तपास पोलीस करत आहेत. हा अकस्मात मृत्यू संपूर्ण कुटुंबासाठी आणि समाजासाठी अत्यंत दुःखदायक व हादरवून टाकणार आहे. प्रबंधभूमी न्यूज परिवाराकडून दिवंगत बारुक शिंदे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.